नमस्कार सर्वांना, गौरी पूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या इथेही दरवर्षीप्रमाणे गौरी पूजन साजरं करण्यात येते. विदर्भात हा एक मोठा उत्सव आहे गौरी पूजनाचा आणि हा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येते. अडीच दिवसासाठी महालक्ष्म्या माहेरी येतात अशी एक आख्यायिका आहे आणि त्या आख्यायिकेनुसार प्रत्येका घरी ह्या महालक्ष्म्या कशा आल्या याची एक कथा असते. कोणीतरी ठीक आहे, हे जे खालतं तुम्हाला महालक्ष्म्या राशीवरती ठेवलेल्या दिसत आहे, तर त्या कोणीतरी एखाद्या वेळेस परिस्थिती येते का महालक्ष्म्याचं सगळं करणं वगैरे होत नाही, कारण सोया भाज्या ठीक आहे सगळे नित्य नियम पाळायला लागते. आता होत नसल्यामुळे मग त्या नदीत शिरून देतात आणि त्याच्यानंतर एखाद्याला पोहायला गेलं तर ते एखादी मूर्ती सापडते, ठीक आहे, तर ते घरी घेऊन येते आणि लोक मग बसवतात. आमच्या घरी आमचे मोठे वडील वासुदेवरावजी कराळे यांना एक ही वाली मूर्तीच ठीक आहे महालक्ष्मीची सापडली होती, दाखव रे, नदीत सापडली होती. तर <clears throat> तेव्हापासून आमच्याकडे महालक्ष्मी बसवण्यात येते. जवळपास पन्नास वर्षाची ही परंपरा आहे. सगळी फॅमिली एकत्र येते आणि प्रत्येक घरी गावात जवळपास सात आठ प्रत्येक गावात महालक्ष्मी पूजन म्हणजेच गौरी पूजन साजरं केलं जाते. पहिल्या दिवशी गौरी चं आवाहन म्हणजे गौरी येत येतात आणि दुसऱ्या दिवशी पूजन केलं जाते आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे विसर्जन केलं जाते, गौरी विसर्जन. तर ही एक नित्य परंपरा आहे दरवर्षीप्रमाणे आणि गावात प्रत्येकाच्या घरी जेवण असते, त्याच्यामुळे लोक सुद्धा कुणीकडे जेवायला जायचं याच्यासाठी प्रश्नचिन्ह असते, कारण एकाच दिवशी जेवण असतात आणि संध्याकाळीच असतात. आणि विदर्भात हा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात येतो. तर अशी सगळे मुलीबाई ज्या काही लग्न होऊन गेलेल्या असतात सासरी, त्या माहेरी येतात या कार्यक्रमासाठी स्पेशली, ठीक आहे. तर म्हणून हा एक परिवार एकत्र आणण्याचा आणि एक चांगला उत्सव गौरीपूजनाचा विदर्भात नाही तर महाराष्ट्रात सर्वत्र साजरा केला जातो. आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी गौरीपूजन आहे आणि तुम्हाला गौरीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्याकडे जेवण करायला या आज संध्याकाळी सहा वाजता. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, Nitesh कराळे यांना आपण सर्वजण पुरोगामी मास्तर म्हणून ओळखतो. हाच कराळे मास्तर आज गौरी गणपती त्यांच्या घरात पूजत आहेत आणि पूजताना देखील सांगत आहे की आमच्या घरी पन्नास वर्षापासूनची ही परंपरा आहे. हा जो मध्ये ह्यांनी जो बाजार मांडला होता, जो हिंदू धर्मातील देवदेवतेंना शिव्या देत होता, त्यांच्या विरोधात बोलत होता, मोदींच्या विरोधात बोलत होता, राम मंदिराच्या विरोधात बोलत होता, तर हाच कराळे मास्तर आज पुरोगामीपासून परत हिंदुत्व का हिंदुत्वाकडे व म्हणजे व वळला आहे का, की ह्याचा दोन चेहरे आहेत, ह्याची डबल ढोलकी आहे. एकीकडे बौद्ध धर्माच्या धम्मपरिषदेमध्ये जाऊन देवी देवतांना श्राप शिव्या श्राप घालायच्या, तर दुसरीकडे त्याच देवदेवतांना पूजून आपण किती हिंदुत्व जपतो, आमच्या घरी किती परंपरा आहे असं भासवत आहे. तर हा कराळे मास्तर समाजाची दिशाभूल करत आहे, हिंदू आणि बौद्ध धर्माची दिशाभूल करत आहे. तर अशा कराळे मास्तरांना आपण बौद्ध समाज इथून पुढे कोणत्याही धार्मिक कार्यक्रमाला किंवा बौद्ध धर्माच्या धम्म परिषदेच्या कार्यक्रमाला गेस्ट म्हणून बोलवणं चुकीचं ठरेल किंवा प्रवक्ता म्हणून बोलवणे देखील चुकीचं ठरेल. कारण असे माणसं समाजासाठी घातक असतात, जे इकडे एक आणि तिकडे एक असे डबल ढोलकीसारखे बोलत असतात आणि आम्हा पैसा आणि प्रसिद्धी कमवत असतात आणि मूर्ख बनवतात, तुमच्या डोल्या देखील मूर्ख बनवतात. आणि ह्याच्यामध्ये बौद्ध समाज तर खूपच मूर्ख आहे आणि खूप भोला भाबडा आहे. तुम्हाला अनेक लोकांनी फसवलेले आहे, अनेक लोकांनी तुम्हाला प तुमच्या समाजात येऊन पैसा कमवून आज ब धनदाढ्य झालेले आहेत. अमोल मिटकरी तुमच्या समाजात येऊन प्रवचन देऊन आज वेगळ्या समा म्हणजे समाजाचं प्रतिनिधित्व करतोय, तुमच्या समाजासाठी काही करत नाही. तर अशा लोकांना आपण बौद्ध समाजाच्या इथून पुढे कोणत्याही धार्मिक कार्यक्रमाला थारा दिला नाही पाहिजे आणि या करा कराळे मास्तराला इथून पुढे दिसेल तर त्याला जाब विचारला पाहिजे.